क्यों का के सर ए चांद के नौस काम बंद रखने नहीं है बड़ा गाड़ गाड़ी उतरना आलस का

कशा पद्धतीची नाले सफाई झाली जे आहे ते दाखवून दिलेलं आहे आणि प्रशांत रुडे पाणी उप आयुक्त आहेत आणि मनिजोशी उपायुक्त यांच्यासमवेत एक पहाणी दौरा जो आहे ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय

या ठिकाणी ठाणे शहरातले महत्वाचे जे नाले आहेत आपण मासुंदा तलावाकडे गेलो मासुंदा तलावाचे जे आउटलेट आहेत ते जे जे पाणी जाळायचा जो हे आहे त्या ठिकाणी त्या कलवट सुद्धा अर्धवट टाकून ठेवलेलं आहे त्या अर्धवट क कलवटमुळे तो कलवट नाल्यापर्यंत पोच न पोचल्या कारणाने संपूर्ण बाजारपेठमध्ये पाणी होतं त्याचबरोबर जे पथ जो आहे त्या ठिकाणी सुद्धा पाणी जरासुद्धा पाऊस पडला तरी होतं त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल दर वेळेला टीव्हीला त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल वंदना टॉकीचं नाव त्या ठिकाणी येतं वंदना टॉकीच्या जवळ हे आहे आज तिकडचे सर्व नाले त्यांना दाखवले साफसफाई केली नाहीत अंडरग्राऊंड जे नाले बनवलेले आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी केले सोपान सोसायटी गजानन महाराज देवळांच्या इकडे तिकडे त्या ठिकाणी सांगितलं प्रभात थिएटरच्या इकडे जे जे नाले आहेत ते साफसफाई अजून झालेले नाहीत त्याचबरोबर आंबेडकर रोडच्या इथला आहे त्यानंतर तुमच्या एस टी वर्कशॉपचे इथले नालेसुद्धा त्या ठिकाणी दाखवलेले आहेत इथल्या शहीद उद्यानाची परिस्थिती एकदम खराब आहे तर अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं ही नाले सफाई फक्त पंचेचाळीस टक्के झालेली आहे आणि अजून पंचावन्न टक्के नाले त्या ठिकाणी साफ व्हायचे दररोज पाऊस सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं ठेकेदार वाट बघत आहेत की हे ह्या असा ॲटोमॅटिक जो पो पाऊस जोरात पडला की मला वाटतं नाले ॲटोमॅटिक साफ होतील या दृष्टिकोनातून ते वाट बघत आहेत म्हणून तो कचरा उचलला जात नाही किंवा काय केलं जात नाही त्यामुळे हे जे आज तुम्ही बघितलं असेल हे कचऱ्याचं हे इथले एवढा ढिगारा इकडे कचऱ्याचं इकडे लागलेला आहे म्हणजे हा किती दिवसाचा कचरा आहे गेल्या वर्षभरामध्ये इकडे साफसफाई केलेलीच नाही तलावाच्या इकडे सुद्धा केलेली नाही आता जेव्हा बोंबाबोब केली त्यावेळेला इकडे हे फिल्ट्रेशन हे लावलेले आहेत पंप लावले त्या ठिकाणी तर ही ठाणे शहराची परिस्थिती फार गंभीर आहे आले मला असं वाटतं की आज ही बाब आयुक्तांच्या ऍडिशनल कमिशनर जे रोडे साहेब होते आणि संबंधित सर्व अधिकारी या ठिकाणी होते त्यांना ही परिस्थिती त्या ठिकाणी दाखवलेली आहे आणि त्यांनी आश्वासन दिले आहे की येत्या चार पाच दिवसामध्ये हे काम आम्ही पूर्ण करतो मॅन्युअल्स आहेत ज्या ठिकाणी मॅन्युअल्सचे जे झाकण आहेत ते तुटलेली आहेत ज्याच्यामुळे मोठे अपघात होण्याचे कारण पाणी साचल्यानंतर मॅन्युअल्स दिसत नाहीत त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे तुम्हाला माहिती असेल आज आपण सोपान सोसायटीच्या इकडे तुम्ही जर बघितलं असेल संपूर्ण नाल्याच्या ज्या ग्रिल्स आहेत त्या तुटलेल्या आहेत सिनियर सिटीजन असेल किंवा कोणी महिला असेल किंवा कोणी त्या ठिकाणी शाळेत जाणारा विद्यार्थी असेल हा पडू शकतो ते वारंवार म्हणजे हे आम्हीच त्यांना अधिकाऱ्यांना सांगायचं मग हे काय ए सी कॅबिनमधून फक्त बिलं काढणार का आज जो नागरिकांना जो त्रास आहे तो त्रास त्यांनी त्या ठिकाणी बघितला पाहिजे कारण त्यांनासुद्धा टॅक्समधूनच पैसे त्या अधिकाऱ्यांना पगार मिळतो आणि त्यांनी त्यांची कर्तव्य त्या ठिकाणी बजवलं पाहिजे परंतु आज त्यांचं कुठेही लक्ष नाही कारण आज त्या महापालिकेमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये इथे लोकप्रतिनिधी नाहीत ना आणि जी अवस्था या ठाणे शहराची झालेली आहे कोणाला काय त्याच्यामध्ये पडलेली नाही आज तुम्ही बघितले असेल त्या आता ती भयानक एवढी परिस्थिती होती मेन रोडवरती त्या ठिकाणी ग्रील तुटलेले आहेत मासुंदा तलावाच्या इकडे तुम्ही जर बघितलं असेल तिथे जे फ्लो खाली फ्लोरिंगला ज्या ग्लासेस लावलेले आहेत त्या ग्लासेस तुटलेले आहेत ते किती दिवसापासून सांगतोय परंतु अजून ते झालेलं नाही अशा पद्धतीने सर्व कामामध्ये कुठेही लक्ष नाही काय नाही आणि आज परिस्थिती एव एवढी गंभीर आहे की यावेळेला पावसाळा मोठ्या प्रमाणात आहे आणि मला वाटतं पावसाला सुद्धा झालेली आहे त्यामुळे हे काम लवकरात लवकर करण्यासाठी आयुक्तांना सांगितलं आणि आयुक्तांनी आश्वासन दिलेलं आहे आज सर्व अधिकारी या ठिकाणी आले होते ठेकेदारांना जाते मात्र ठेकेदारांचं असे देखील की जास्त मनुष्यबळ दिले जात नाही मला असं वाटतं आज तुम्ही टेंडर भरते वेळेला जर तुम्हाला त्याच्यामध्ये ज्या टेंडरमध्ये जी तरतूद आहे त्यानुसार जे मनुष्यबळ आहे आणि त्यानुसार जे काढलेलं बिल आहे हे असतं त्यावेळेस ज्या वेळेला टेंडर मंजूर होतो त्या सर्व अटीनुसारच होतं त्यामुळे आता बोलून फायदा नाही शेवटी मध्ये तुम्हाला समजा पंचवीस माणसाचा हे दिलं तिथे पंचवीस माणसं इथे दिसली पाहिजेत ना ती दिसतात आपल्या चार पाचच माणसं आज बघा इथे मी आता हे केलं चार पाचच माणसं त्या ठिकाणी साफसफाई दिसत होती त्यामुळे हे सर्व जे आहेत हे सर्व सांगायची कारण वेगळे असतात आणि ह्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांनी या जनतेच्या पैशाची त्या ठिकाणी रखवाली केली पाहिजे आणि ती रखवाली बरोबर होत नाही म्हणून आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे अपघात झाला तर जबाबदार कोण असणार मला वाटतं हे जर झालेलं आहे ह्याला जबाबदारी तिथला वॉर्ड ऑफिसर असणार किंवा सहाय्यक आयुक्त असणार त्या ठिकाणचा